आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं जिल्ह्यात आगमन. 13,000 एसटी कर्मचाऱ्यांना यात्रा काळात मोफत भोजन व्यवस्था. केंद्रीय लघु उद्योग मंत्रालयाच्या अभिनव कल्पना सादरीकरणात सोलापूरच्या चौघांची निवड आणि शुक्रवारी वाखरीत वारकऱ्यांसाठी कुस्ती स्पर्धा. आता घडामोडी विस्तारानं. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं काल सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. सोलापूर जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल सराटी इथं स्वागत केलं. पालखीचं जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात डोळ्याचं पारणं फेडणारं गोल रिंगण सोहळा पार पडला. अकलूज इथं खासदार धैर्यशील मोहिते पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर आदींची उपस्थिती होती. सकाळी 8:30 वाजता पालखी अकलूज इथे येताच पुष्पवृष्टी करण्यात आली, तर पोलीस विभागाच्या बँड पथकानंही स्वागत केलं. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पालखीचं, पादुकांचं आणि अश्वाचं पूजन करण्यात आलं. यावेळी हजारो वारकरी भाविक उपस्थित होते. आषाढी यात्रेनिमित्त लाखो भाविकांच्या सेवेसाठी 5200 बसची व्यवस्था करण्यात आली आहे. या बस घेऊन येणारे वाहक, चालक, वाहनांची देखभाल करणारे यांत्रिक कर्मचारी, या सर्वांना मार्गदर्शन करणारे पर्यवेक्षक आणि अधिकारी या सर्वांच्या चहा, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था मोफत करण्यात आली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. आषाढी यात्रा काळात 5, 6 आणि 7 जुलै रोजी चंद्रभागा, भीमा, विठ्ठल आणि पांडुरंग या बसस्थानकावर सुमारे 13,000 एसटी कर्मचारी यांना मोफत सेवेचा लाभ घेतील, असंही सरनाईक यांनी सांगितलं. केंद्रीय सूक्ष्म लघु उद्योग मंत्रालयानं अभिनव कल्पना मागवल्या होत्या. देशभरातून 25,000 कल्पना आल्या. त्यापैकी 488 कल्पनांची अंतिम निवड झाली. त्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील चार विद्यार्थ्यांच्या कल्पनांचा समावेश आहे. विद्यापीठाने 153 प्रस्ताव पाठवले होते, त्यापैकी चार जणांची निवड झाली, अशी माहिती कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिली. के शहाणे, ज्योत्स्ना मदने, मुदस्सर इनामदार आणि अनिकेत लोखंडे यांचा यात समावेश आहे.
आषाढी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांचा वारी दरम्यान मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसदारांना मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या शासन निर्णयानुसार अपघातात अथवा दुर्घटनेमध्ये मृत्यू झाल्यास मृतांच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. तर वारी दरम्यान 40 ते 60% अपंगत्व आलेल्या वारकऱ्यांना 74,000 रुपये, तर 60 टक्क्याहून अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील आणि जिल्ह्यातील पहिले गोल रिंगण काल पुरंदावडे इथं मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडलं. दुपारचा विसावा झाल्यानंतर ज्ञानोबा माऊलींच्या गजरात दिंड्या रिंगणाच्या मैदानाकडे मार्गस्थ झाल्या. मानाच्या दिंड्या पालखीनं रिंगण पूर्ण केलं. त्यानंतर मानाचे अश्वाचं रिंगण झालं. यावेळी हजारो भाविकांची उपस्थिती होती. पालखी आज वेळापूरमध्ये मुक्काम करेल. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, आत्मा सोलापूर आणि जिल्हा परिषदेचा कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं 1 जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्तानं जिल्हा परिषद सभागृहात झालेल्या कार्यक्रमात अमोल शास्त्री, डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणारे शेतकरी, उत्कृष्ट काम करणारे कृषी विस्तार अधिकारी यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, आत्माचे प्रकल्प संचालक कांतप्पा खोत, कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे आदींची उपस्थिती होती. 2 दिवसाच्या मुक्कामानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी काल सकाळी पंढरपूरकडे तिरेमार्गे मार्गस्थ झाली. काल उपलब्ध मंगल कार्यालयातून सकाळी पालखी सोहळा निघून दुपारी दमाणी नगरात विश्रांती आणि भोजन घेऊन तिरेमार्गे पुढे गेला. रात्रीचा मुक्काम तिरे इथं घेऊन आज सकाळी पालखी पुढे मार्गस्थ होत आहे. 2 दिवसाच्या सोलापूर मुक्कामात हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूरतर्फे ग्रंथालय सदृश अभ्यासिका ही उपयुक्त योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना आवश्यकतेनुसार अध्ययन साहित्य आणि सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तसेच संगणक सेवाही उपलब्ध करून दिली जाईल. तरी इच्छुकांनी नार्थकोट प्रशालेच्या आवारातील कार्यालयात संपर्क साधण्याचे आवाहन उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे यांनी केलं आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आषाढी यात्रेनिमित्त विविध संतांच्या पालख्या पंढरपूर नजीक येत आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखीचा मुक्काम आज वेळापुरात असेल. जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी बोरगाव मुक्कामी असेल. निवृत्ती महाराजांची पालखी दगड अकोले इथं असेल, तर सोपान काकांची पालखी बोंडले मुक्कामी राहणार आहे. पंढरपूरचे श्री विठ्ठल मंदिर, मंदिर परिसर, श्री संत तुकाराम भवन, श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, संपूर्ण दर्शन रांग, पत्राशेड आदी ठिकाणच्या घटना आणि घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी आधुनिक पद्धतीचे सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात काल जिल्ह्यात विविध ठिकाणी आंदोलन झालं. बार्शी तालुक्यातील शेळगाव, सांगोला तालुक्यातील अनकढाळ, मोहोळमधील शिवाजी चौकात शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करीत शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला. ज्या 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे त्याही जिल्ह्यात काल आंदोलने झाली. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT, श्रीक्षेत्र आळंदी देहू पंढरपूर परिसर विकास समितीच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवार 4 जुलै रोजी दुपारी 1:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत श्री समर्थ विष्णुदास वारकरी कुस्ती महावीर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा पंढरपूरजवळील वाखरी येथील पालखी तळाच्या शेजारी विश्वशांती गुरुकुल परिसरात होणार आहे. वारकरी भक्तांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असं आवाहन माईर्स MIT शिक्षण संस्था समूहाचे व्यवस्थापकीय विश्वस्त राहुल कराड यांनी केलं आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील 5 सामन्यांच्या तेंडुलकर अँडरसन क्रिकेट कसोटी मालिकेतील दुसरा सामना आजपासून एजबॅस्टन इथं सुरू होत आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. तेल विपणन कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत कालपासून 60 रुपयांनी कपात केली आहे. गोशाळांना अनुदान मिळण्यासाठी अर्ज करण्यास 10 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीतर्फे विविध मागण्यांसाठी काल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं.
हिप्परगा तलाव परिसर पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी 5 कोटीचा आराखडा तयार करण्यात आला आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 32 पूर्णांक, किमान तापमान 24 पूर्णांक. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं जिल्ह्यात आगमन. 13,000 एसटी कर्मचाऱ्यांना यात्रा काळात मोफत भोजन व्यवस्था. केंद्रीय लघुउद्योग मंत्रालयाच्या अभिनव कल्पना सादरीकरणात सोलापूरच्या चौघांची निवड आणि शुक्रवारी वाखरीत वारकऱ्यांसाठी कुस्ती स्पर्धा. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. जगद्गुरू.